येलदरी बुलढाण्याकडे, अकोल्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे लाभ क्षेत्रात पाऊस पडल्यामुळं येलदरी धरणाला देखील पाणी येणार आहे, म्हणून हे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये ती दुधना धरण आहे. त्या दुधना धरणाच्या मध्ये जालन्याकडे मुसळधार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या दुधना नदीला पूर येणार आहे आणि त्याचं पाणी आमच्या दुधनाला येणार आहे. म्हणून हे आमच्या परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या आणि परभणी पूर्ण ह्या भागातल्या शेतकऱ्यासाठी ही पण आनंदाची बातमी, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. तर सर्वांना सांगू इच्छितो की ह्या 5 दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्यावी. विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका, कारण की ह्या 5 दिवसामध्ये म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे. आज तुम्ही बघा दुपारी 2:30-3च्या नंतर आणि आज रात्री मध्यरात्री म्हणजे 1 तारखेला मध्यरात्री खूप मोठा पाऊस येणार आहे. 2ला देखील जास्त पाऊस पडणार आहे, 3ला पडणार आहे आणि 4ला पडणार आहे, म्हणजे 5 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
तर सर्वांना सांगू इच्छितो की ह्या 5 दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, वडे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे.
म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्यावी.
1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर दरम्यान म्हणजे पाथर्डी भागामध्ये करंजी घाट आहे, त्या करंजी घाटाच्या
विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नका, आपली जनावरे कडे झाडाच्या खाली बांधू नका, कारण की ह्या 5 दिवसामध्ये
Hello
आसपासच्या एरियामध्ये छोटे छोटे
म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे.
hello.
तळे आहेत, ते पुन्हा आता परत भरून
आज तुम्ही बघा दुपारी 2:30
<clears throat>
ओसंडू लागतील.
आणि आज रात्री मध्यरात्री म्हणजे 1 तारखेला मध्यरात्री
म्हणून हे करंजी घाटातल्या सर्व शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यातल्या लक्षात द्यायचं. गेवराई भागामध्ये छोटे छोटे तळे काही भरायचे राहिले ते देखील भरून जाते.
मोठा पाऊस येणार आहे. 2ला देखील जास्त पाऊस पडणार आहे, 3ला पडणार आहे, 4ला पडणार आहे.
त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड हे म्हणजे दुष्काळ पट्टाचा एरिया, म्हणजे पाऊस पडत नाही त्या रोहिलागड भागात, तर त्या ठिकाणी जे तळे आहेत ते देखील ह्या म्हणजे आज उद्या ह्या 3 दिवसाच्या पावसात मुसळधार पावसामध्ये भरून जातील.
5 तारखेपर्यंत पाऊस
म्हणून त्या रोहिलागड क्षेत्रातील सगळ्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, कन्नड, माहोरा, धाड, भोकरदन, सिल्लोड या भागामध्ये छोटे छोटे खूप तळे येतात, तर त्या तळे काहीतरी भरायचे राहिले होते, तर आता ह्या उद्याच्या पावसात म्हणजे 1 ते 5 सप्टेंबरच्या पावसात ते देखील भरून जातील. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता 5 तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण सर्वांना एक विनंती आहे की विजा चमकत असताना आणि त्याच्यानंतर झाडाखाली थांबू नका. आता नदीला पूर येणार आहे, पूर आल्याच्या नंतर आगुरी करू नका, पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास पुढे जाऊ नका. म्हणून हे देखील सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि मी आज हे जे अंदाज दिलेला आहे हे माझ्या शेतामधून देत आहे. आणि हे परवा दिवशी आम्ही 30 तारखेला 30 ऑगस्टला आम्ही हे झाडं लावले होते. आम्हाला माहीत होतं 30, 31 आणि 1 तारखेला पाऊस येणार आहे, म्हणून हे सगळे झाडं आम्ही रोडच्या बाजूला लावलेले आहेत. म्हणून हे देखील ह्या अंदाजामध्ये सांगतो. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.
आजपासूनचा परत एक शेतकऱ्याला सतर्क राहण्यासाठी अंदाज देत आहे. आपण कालच सांगितलं होतं की राज्यामध्ये 30-31ला देखील आजूबाजूच्या परिसरात पाऊस सुरू होणार आहे. तर आज सर्वांना एक सांगू इच्छितो, आज राज्यामध्ये मध्यरात्रीपासूनच पाऊस सुरू होणार आहे. सुरुवात होणार आहे इकडून नांदेडकडून होणार आहे, इकडून परभणीकडून होणार आहे, विदर्भाकडून सुरुवात होणार आहे आणि ते तसाच पाऊस पुढं पुढं सरकत जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आज म्हणजे 31 तारखेला म्हणजे आज रात्रीपासूनच राज्यात चांगला पाऊस सुरू होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे. आणि पावसाचं स्वरूप तुम्हाला एक सांगतो, थेंब मोठा राहील, वारा असेल या पावसाचा आणि विजेच्या कडकडासह रात्रीच्याला मध्यरात्री पाऊस येणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात परत सांगू इच्छितो, राज्यामध्ये म्हणजे आज 31 आहे, उद्या 1 ऑगस्ट लागणार आहे. उद्या 1 ऑगस्ट, 2, 3, 4 आणि 5 ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जवळपास पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा म्हणजे सगळ्या विभागामध्ये 5 दिवसामध्ये दररोज 2-2 दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आपण जिल्ह्यावाईज सांगू. राज्यात सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, उस्मानाबाद, त्याच्यानंतर मी पंजाब डख आज आहे 1 मी पंजाब डख आज आहे 1 सप्टेंबर 2024. आज खांदा मळणार. मी पंजाब डख आज आहे 1 सप्टेंबर. मी पंजाब डख आज आहे 1 सप्टेंबर 2024. आज खांदा मळणार आणि उद्या पोळा आहे. आपण सांगितलं होतं की पोळ्यापासून राज्यात खूप पाऊस पडणार आहे आणि मी या ठिकाणी आहे माझ्या शेतामध्ये. तर या ठिकाणी जवळपास पाऊस सुरू आहे, म्हणजे जोरदार पाऊस चालू झाला आहे. आमच्या परभणी जिल्ह्यात खूप रात्री 2 वाजल्यापासूनच पाऊस सुरू झाला आहे. कालच एक मेसेज टाकला होता की राज्यामध्ये म्हणजे बऱ्याच ठिकाणी रात्री मध्यरात्रीला पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात जवळपास सांगायचं झालं तर आता 1 तारखेपासून तर 4 तारखेपर्यंत जोराचा पाऊस पडणार आहे, मुसळधार पडणार आहे, म्हणून जरा काळजी घ्या. कारण की तुम्हाला एक सांगतो, 1 सप्टेंबरपासून 2024 पासून हा 1 ते 5 दरम्यान सप्टेंबर पडणारा हा पाऊस राज्यभर पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि या पावसामध्ये विजेचा कडकडाट खूप राहणार आहे. आता दुपारनंतर 3:30च्या नंतर अशा जोरजोराने विजा कडकडाणार आहे, म्हणजे असं आवाज येणार आहे, लगेच विजा देखील पडतील, म्हणून शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. शेतामध्ये विजा चमकत असताना झाडाखाली थांबू नये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात खूप जिल्ह्यात 4 सप्टेंबर पर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे. मुसळधार पावसाचे जिल्हे तुम्हाला एक सांगू इच्छितो, यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, पंढरपूर, नगर, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, संभाजीनगर म्हणजे या जिल्ह्यात म्हणजे मुसळधार पाऊस आजपासून म्हणजे 1 तारखेपासून 4 तारखेपर्यंत पडणार आहे, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी, सतर्क करावे. त्याच्यानंतर अतिमुसळधार तुम्हाला एक पाऊस सांगू इच्छितो, म्हणजे आजपासून दुपारनंतर अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. आणि हा अतिमुसळधार पाऊस कुठं पडणार आहे सांगायचं झालं तर यवतमाळ जिल्ह्यात एक जोरदार पाऊस पडणार आहे, नांदेड जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार आहे, हिंगोली जिल्ह्यात पडणार आहे, परभणी जिल्ह्यात पडणार आहे, लातूर जिल्ह्यात पडणार आहे, बीड जिल्ह्यात पडणार आहे, नगर जिल्ह्यात पडणार आहे, संभाजीनगरकडे पडणार आहे, सोलापूरकडे पडणार आहे, नाशिककडे पडणार आहे, मुंबई, धुळे, नंदुरबार, जळगाव म्हणजे या 14 जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. या 14 जिल्ह्यात जर पाऊस पडल्याच्या नंतर या 14 जिल्ह्याच्या वरी जायकवाडी धरण आहे आणि नाशिककडचं अतिवृष्टी देखील होईल, नगर आणि जालन्याच्या दरम्यान देखील अतिवृष्टी देखील होणार आहे. म्हणून धरण क्षेत्रातील लोकांनी, नदीकाठच्या लोकांनी काळजी घ्यावी, कारण की नदीला पूर देखील येईल, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि जायकवाडीच्या लाभ क्षेत्रामध्ये कॅचमेंट एरियामध्ये नाशिककडं, नगरकडं खूप मुसळधार पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे त्या नद्याला पूर येणार आहे, त्याचं पाणी जायकवाडीला येणार आहे. जायकवाडीत जवळपास आजच सकाळची म्हणजे तिथून आलेल्या आकडेवारीनुसार जवळपास 85% जवळपास भरलंय. आणि तिकडून आवक तर क्युसेसनं खूप चालू आहे, 40 का 50 हजारांना चालू आहे. त्याच्यामुळे हे जायकवाडी धरण उद्यापर्यंत ते 92 पर्यंत जाईल, म्हणजे 2 सप्टेंबरपर्यंत 92 जाईल. आणि त्याच्यानंतर आणि उद्या आज रात्रीचा पाऊस पडला तर त्याच्यात पुन्हा आणखीन फ्लो जास्त वाढणार. 1.5 लाख क्युसेसनं जर पाणी आलं तर जायकवाडीचं पाणी सोडावं लागणार आहे. जायकवाडीचं पाणी सोडल्याच्या नंतर जायकवाडीच्या खाली जवळपास जवळपास 12 बंधारे आहेत मोठे मोठे नांदेडपर्यंत, ते नांदेड बंधारे सगळे कोरडे आहेत, ते देखील हे पाणी सोडल्यामुळे हे भरून जाते ना. सगळ्या ऊस परभणी जिल्हा असो, नांदेड जिल्हा असो, जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला या पाण्याचा फायदा होणार आहे. म्हणून ही खास करून शेतकऱ्याची आनंदाची बातमी देखील आहे. पण पाणी सोडल्याच्या नंतर काही जणांच्या शेतात पाणी देखील जाईल, शेतकऱ्याच्या पाईपलाईन देखील आहे, त्यांनी तुम्ही आजच तुम्ही पाईपलाईन मोटर असेल तर काढून घ्या, नसता तुमच्या वाहून जातील, म्हणून हे देखील लक्षात यायचं. राज्यात हा पाऊस, राज्यातली परिस्थिती बघितली तर समजा राज्यात देशात बघायचे तर हा पाऊस तेलंगणात खूप पडणार आहे, आंध्रात खूप पडणार आहे, सगळ्यात जास्त मराठवाड्यात पडणार आहे, उत्तर महाराष्ट्रात पडणार आहे, मध्य प्रदेशला पडणार आहे, गुजरातला पडणार आहे, राजस्थान, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश पडणार आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे जायकवाडी धरण आहे, हे जवळपास 85% भरलं आहे आणि त्याच्या कॅचमेंट एरियात बी पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर मांजरा धरण आहे, मांजरा धरणाचे कॅचमेंट एरिया म्हणजे लाभ क्षेत्रामध्ये तिकडे उस्मानाबाद तिकडल्या भागात खूप पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे नदीला पूर येणार आहे मांजरा, त्याचं पाणी त्या धरणाला आहे. त्याच्यानंतर सिद्धेश्वर धरण जवळपास 60 का 62% झालेलं आहे, तर त्या सिद्धेश्वर धरणाच्या लाभ क्षेत्रामध्ये पाऊस पडणार आहे, त्याची देखील 75-80 पर्यंत आहे. त्याच्यानंतर येलदरी धरण 40-42% आहे, येलदरी बुलढाण्याकडे अकोल्याकडे तिकडे पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे लाभ क्षेत्रात पाऊस पडल्यामुळं येलदरी धरणाला देखील पाणी येणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. त्याच्यानंतर आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये दुधना धरण आहे, या दुधना धरणाच्या मध्ये जालन्याकडे मुसळधार पाऊस पडणार आहे. त्याच्यामुळे त्या दुधना नदीला पूर येणार आहे आणि त्याचं पाणी आमच्या दुधनाला येणार आहे. म्हणून हे आमच्या परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातल्या आणि परभणी पूर्ण ह्या भागातल्या शेतकऱ्यासाठी ही पण आनंदाची बातमी, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. तर सर्वांना सांगू इच्छितो की ह्या 5 दिवसामध्ये जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. म्हणून तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्यावी. विजा चमकत असताना झाडाखाली थांबवू नका, आपली जनावरांकडे झाडाच्या खाली बांधू नका, कारण की ह्या 5 दिवसामध्ये म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे. आज तुम्ही बघा दुपारी 2:30-3च्या नंतर आणि आज रात्री मध्यरात्री म्हणजे 1 तारखेला मध्यरात्री खूप मोठा पाऊस येणार आहे. 2ला देखील जास्त पाऊस पडणार आहे, 3ला पडणार आहे आणि 4ला पडणार आहे, म्हणजे 5 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 1 सप्टेंबर ते 5 सप्टेंबर दरम्यान म्हणजे पाथर्डी भागामध्ये करंजी घाट आहे, त्या करंजी घाटाच्या आसपासच्या एरियामध्ये छोटे छोटे तळे आहेत, ते पुन्हा आता परत भरून ओसंडू लागतील. म्हणून हे करंजी घाटातल्या सर्व शेतकऱ्यांनी बीड जिल्ह्यातल्या लक्षात घ्यायचं. गेवराई भागामध्ये छोटे छोटे तळे काही भरायचे राहिले ते देखील भरून जाते. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रोहिलागड हे म्हणजे दुष्काळ पट्टाचा एरिया, म्हणजे पाऊस पडत नाही त्या रोहिलागड भागात, तर त्या ठिकाणी जे तळे आहेत ते देखील ह्या म्हणजे आज उद्या ह्या 3 दिवसाच्या पावसात मुसळधार पावसामध्ये भरून जातील. म्हणून त्या रोहिलागड क्षेत्रातील सगळ्या त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर गंगापूर, वैजापूर, कन्नड, माहोरा, धाड, भोकरदन, सिल्लोड या भागामध्ये छोटे छोटे खूप तळे येतात, तर त्या तळे काहीतरी भरायचे राहिले होते, तर आता ह्या उद्याच्या पावसात म्हणजे 1 ते 5 सप्टेंबरच्या पावसात ते देखील भरून जातील. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सांगायचं झालं तर राज्यामध्ये आता 5 तारखेपर्यंत जोरदार पाऊस पडणार आहे, म्हणून हे सगळ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. पण सर्वांना एक विनंती आहे की विजा चमकत असताना आणि त्याच्यानंतर झाडाखाली थांबू नका. आता नदीला पूर येणार आहे, पूर आल्याच्या नंतर आगोरीजा करू नका, पुलाच्या फरशीवर पाणी आल्यास पुढे जाऊ नका. म्हणून हे देखील सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि मी आज हे जे अंदाज दिलेला आहे हे माझ्या शेतामधून देत आहे. आणि हे परवा दिवशी आम्ही 30 तारखेला 30 ऑगस्टला आम्ही हे झाडं लावले होते. आम्हाला माहीत होतं 30, 31 आणि 1 तारखेला पाऊस येणार आहे, म्हणून हे सगळे झाडं आम्ही रोडच्या बाजूला लावलेले आहेत. म्हणून हे देखील ह्या अंदाजामध्ये सांगतो, अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद. आजपासूनचा परत एक शेतकऱ्याला सतर्क राहण्यासाठी अंदाज देत आहे. आपण कालच सांगितलं होतं की राज्यामध्ये 30-31ला देखील आजूबाजूच्या परिसरात पाऊस सुरू होणार आहे. तर आज सर्वांना एक सांगू इच्छितो, आज राज्यामध्ये मध्यरात्रीपासूनच पाऊस सुरू होणार आहे. सुरुवात होणार आहे इकडून नांदेडकडून होणार आहे, इकडून परभणीकडून होणार आहे, विदर्भाकडून सुरुवात होणार आहे आणि ते तसाच पाऊस पुढं पुढं सरकत जाणार आहे. म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सर्व शेतकऱ्याला सांगायचं झालं तर आज म्हणजे 31 तारखेला म्हणजे आज रात्रीपासूनच राज्यात चांगला पाऊस सुरू होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे. आणि पावसाचं स्वरूप तुम्हाला एक सांगतो, थेंब मोठा राहील, वारा असेल या पावसाचा आणि विजेच्या कडकडासह रात्रीच्याला मध्यरात्री पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात परत सांगू इच्छितो, राज्यामध्ये म्हणजे आज 31 आहे, उद्या 1 ऑगस्ट लागणार आहे. उद्या 1 ऑगस्ट, 2, 3, 4 आणि 5 ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर जवळपास पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा म्हणजे सगळ्या विभागामध्ये 5 दिवसामध्ये दररोज 2-2 दिवस मुक्काम करत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. राज्यात सांगायचं झालं तर आपण जिल्ह्यावाईज सांगू. राज्यात सांगायचं झालं तर वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, उस्मानाबाद, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, नगर, त्याच्यानंतर नाशिक, मुंबई, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर बुलढाणा, संभाजीनगर, त्याच्यानंतर अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, परभणी, हिंगोली, बीड, म्हणजे जवळपास हा सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. आणि सर्वांना एक आनंदाची बातमी सांगतो की आपण मागच्या अंदाज सांगितलं होतं की 1 तारखेपर्यंत, म्हणजे मागच्या अंदाजात जायकवाडी धरण 79% भरण्यामध्ये ह्या 5 तारखेपर्यंत जायकवाडी 100% भरणार आहे आणि त्याचं पाणी सोडावं लागणार आहे. म्हणून नदीकाठच्या लोकांनी देखील सतर्क राहायला. आता तुम्ही तुमच्या पाईपलाईन असेल, मोटर असेल तर काढून ठेवा, कारण की जायकवाडी भरल्याच्या नंतर तिथं पाणी सोडावंच लागणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. राज्यात परिस्थिती सांगायची झालं तर राज्यामध्ये तुम्हाला एक सांगू इच्छितो, हा पाऊस काय होणार आहे, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, नगर जिल्हा, त्याच्यानंतर जालना जिल्हा, वाशिम जिल्हा, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती सगळीकडे जोरात पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यात सर्वांना सांगायचं झालं तर तुम्हाला एक सांगू इच्छितो की हा पाऊस पुन्हा नंतर नाशिककडं, उत्तर महाराष्ट्राकडे जास्त पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग उत्तर महाराष्ट्राकडे समजा उद्या 2 तारखेपासून पाऊस पडणार आहे, 2, 3, 4, 5 उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे, तिकडं जोरात पडणार आहे. जोरात पडल्यामुळे काय होणार, परत गोदावरी नदीला पूर येणार आहे, गोदावरीचं पाणी पुन्हा धरणात येणार आहे, धरणं 100% भरल्याच्या नंतर धरण सोडावं लागेल. सरासरी धरण 85% झाल्याच्या नंतरच काय करावं लागतं, हालचाली म्हणजे आधीच सतर्कतेचे आदेश द्यावा लागत असतात, मग हे देखील लक्षात घ्यायचं. पण सर्वांना सांगू इच्छितो की राज्यात ह्या म्हणजे 5 दिवसामध्ये 5 सप्टेंबरपर्यंत पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडे जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात यायचा. आणि परत एक सांगतो की जास्त म्हणजे जोराचा पाऊस पडणार आहे नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, बीड जिल्हा, उस्मानाबाद, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, नगर जिल्हा, नाशिक जिल्हा, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, दिंडोरी, नाशिक, त्याच्यानंतर इकडं अकोला, बुलढाणा, जालना, संभाजीनगर, हिंगोली, वाशिम, परभणी, त्याच्यानंतर अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया म्हणजे हे जवळपास सगळीकडे जोराचा पाऊस राहणार म्हणून हा अंदाज लक्षात. दररोज 2-2 दिवस मुक्काम करत हा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात. पण सर्वांना एक माझी विनंती आहे की या पावसामध्ये ओढे नाले देखील वाहणार आहे म्हणून हे देखील लक्षात येतं. लातूर जिल्ह्याच्या शेतकऱ्याला आनंदाची बातमी सांगतो की तुमचं लातूरचं देखील तळे ह्या सप्टेंबरमध्ये भरून जाणार आहे, मांजरा धरण, म्हणून हे देखील लक्षात येतं. त्याच्यानंतर हिंगोलीकडे एक असलेलं हिंगोलीचं तहान भागवणार आहे सिद्धेश्वर धरण, येलदरी धरण, सिद्धेश्वर धरण ते देखील ह्या सप्टेंबरमध्ये भरून जाणार. आणि याच्यातून जर काही जर राहिले तर सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे आणि त्याच्यामध्ये राहिलेले सायलेले सगळे धरणं भरून जाणार.